नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अगदी झटपट गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहू. मोदकाच्या सारणासाठी 2 वाटी खोबऱ्याचा खीस लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचा. सारणासाठी सुकं खोबरं घेतलं आहे. हे सारण 6 महिने छान टिकते. हे सुकं खोबरं लालसर रंगावर छान भाजून झालं आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता त्याच कढईत 1 टेबलस्पून खसखस भाजून घ्यायची. अर्धी वाटी तीळ भाजून घ्यायचे. सारणात तीळ घातल्यास हे सारण महिनाभरात संपवायचं. तीळ न घालता हे सारण 6 महिने टिकते. तीळ लालसर खमंग भाजून झाले आहेत. आता हे तीळ एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता कढईत 1 वाटी कणिक आणि पाव वाटी साजूक तूप घालून खमंग भाजून घ्यायचे. हे गव्हाचे पीठ लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. गरज वाटल्यास 1 चमचाभर तूप घालायचे. कणिक भाजून झाल्यावर खमंग वास येऊ लागल्यावर त्यात 1 टेबलस्पून दूध घालायचं. दूध घातल्याने भाजलेली कणिक हलकी होते, त्यामुळे मोदक खाताना सारणाचे तोठरे बसत नाही आणि चवीलाही खूप छान लागते. या मोदकाचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता ही भाजलेली कणिक थंड होण्यास ठेवायची. तोपर्यंत भाजलेला खोबऱ्याचा खीस हाताने कुस्करून घ्यायचा. त्यात तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट्स घालायचे. मी काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया घातल्या आहेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. भाजलेले खोबरं आणि ड्रायफ्रूट्स भाजलेल्या कणकेत मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा वेलची पावडर घालायची. मी या वेलचीत साखर घालून वाटली आहे. आता हे छान मिक्स करून झालं आहे. आता हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमधून भरडून काढायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही.
तुम्ही हे सारण आधीही करून ठेवू शकता. हे मिश्रण भरडून झालं आहे. 2 वाटी खोबऱ्याचा खीस, 1 वाटी कणिक आणि 1 वाटी तीळ आणि ड्रायफ्रूटचे मिश्रण. हे मिश्रण एकूण 4 वाट्या झालं आहे. त्या तुलनेत 3 किंवा 3.5 वाटी गूळ घ्यायचा. या प्रमाणात आवडीप्रमाणे गोडी कमी जास्त करू शकता. आता या मिश्रणात 3 वाटी गूळ पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मोदकाचं सारण तयार झाले आहे. आता आपण नेहमीप्रमाणे पोळ्या करण्यासाठी जशी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची. फक्त मोदकासाठी ही कणिक थोडी घट्ट मळून घ्यायची. वेळ वाचवण्यासाठी या कणकेचा मोठा उंडा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यायची. पोळी जास्त पातळ लाटायची नाही. एक एक छोट्या छोट्या पुऱ्या लाटण्यापेक्षा एकच मोठी पोळी लाटून घ्यायची आणि एका डब्याच्या झाकणाने गोल गोल पुऱ्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे आपला बराच वेळ वाचतो. बाजूची एक्स्ट्रा कणिक काढून घ्यायची. आता या पुरीत तयार केलेले सारण 2 चमचे भरायचं. आता या पुरीला कळ्या पाडून मोदक तयार करून घ्यायचा. मोदकाच्या कळ्या छान पाडून झाल्या आहेत. आता या सर्व कळ्या एकत्र जवळ आणून त्या मिटवून घ्यायच्या. छान मोदक तयार झाला आहे. या तयार पुरीला आधी कळ्या पाडून त्याची वाटी करून त्यात सारण भरून या कळ्या हाताने जवळ करून मिटवून घ्यायच्या. तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे मोदक करून घ्यायचा. हाही मोदक सुंदर झाला आहे. याप्रमाणे सर्व मोदक तयार करून घ्यायचे. हे मोदक तुम्ही तळून तळणीचे मोदकही करू शकता. मी हे मोदक वाफवून ukadiche modak करणार आहे. आता एका भांड्यात पाणी गरम करून त्यात एक स्टँड ठेवून त्यावर एक चाळणी ठेवायची आणि या चाळणीवर तयार केलेले मोदक ठेवायचे. आता हे मोदक झाकून 12 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. या मोदकांचा वाफवल्यावर कलर बदलतो. याप्रमाणे सर्व मोदक वाफवून घ्यायचे. हे मोदक सारण तयार असल्यास अगदी 15-20 मिनिटात तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.